नमस्कार, लोकसंग्रहमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं प्रकरण जे गाजत आहे ते म्हणजे मस्साजोग हत्याकांड. आता प्रत्येक राजकीयांनी आपली आपली प्रतिक्रिया हे दिलेली आहे. प्रत्येक राजकीय मंडळींनी आपापली काही इमेज बनवले आहे, तर कोण राजकीय पोळी तिथे भाजत आहे. परंतु काही राजकीय मंडळी असे आहेत जे राजकारण न करता या प्रकरणाचा धागा दोरा एक करत आहे. मंडळी, छत्रपती संभाजी महाराज हे तिथे भेट द्यायला आले होते, परंतु छत्रपती उदयनराजे भोसले यांनी अजून एकही प्रतिक्रिया दिलेली नाही ना ते मस्साजोग इथे भेटायला गेले आहेत. मंडळी, या व्हिडिओमध्ये काही लोकांना राग येईल, परंतु जे सत्य आहे ते बोललं पाहिजे. मंडळी, तुम्ही चॅनलवरती पहिल्या वेळेस आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, मस्साजोगचं हे प्रकरण जे दुर्दैवी हत्या झाली आहे ते कोणालाही शोभणार नाही. मंडळी, इतिहासामध्ये आपण जर पहिल्या वेळेस जर बघितलं असेल, अशी क्रूर पद्धतीने छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाने क्रूर पद्धतीने मारलं होतं आणि नंतर आपल्याला एक असं प्रकरण हे मस्साजोगचं दिसून येत आहे ज्याच्यामध्ये संतोष देशमुख यांना निर्घृणपणे मारलं, मारलंचे मारलं, त्याच्या गुप्त अंग हे कापलं गेलं. जेव्हा त्याने पाणी मागितलं तेव्हा त्याला काहीतरी वेगळंच दिलं, त्याचे डोळे सकट जाळून टाकले. खूप अशी दुर्दैवी घटना ही महाराष्ट्रामध्ये झाली आहे. म्हणून अजून देखील काही लोक एक महिना होत आलं तरी देखील याच्यावरती चिडचिड करत आहे, जन आक्रोश मोर्चे निघत आहेत. परंतु हे होत असताना छत्रपती उदयनराजे भोसले हे ठामपणे अजून ह्या प्रकरणामध्ये बोललेले नाहीत, ना मस्साजोगला भेट दिलेली नाही, ना त्या कुटुंबियांना त्यांनी फोन केला नाही. मंडळी, साधी एक प्रेस कॉन्फरन्स देखील त्यांनी घेतलेली नाही. मंडळी, आपण त्यांच्यावर बोलण्याइतके लायक नाही आहोत, पण एक महाराष्ट्राचे ते मोठे ज्यांच्यापुढे मुख्यमंत्री देखील मुजरा करू शकतात, आज ते गप्प, या एवढी मोठी घटना झाली तरी गप्प का आहे? याचं कनेक्शन काय आहे? कारण मुंडे घराणं त्यांच्या एकदम जवळचं होतं. कारण पंकजा मुंडे आणि उदयनराजे भोसले यांचे संबंध हे अगदी जवळचे आहे.
आणि उदयन महाराज याच्यामुळेच काही प्रतिक्रिया देत नाहीत का? कारण उदयन महाराज ज्यावेळेस प्रतिक्रिया द्यायला सुरू होतील त्यावेळेस महाराष्ट्र शासनाला गुडघे टेकावे लागतील एवढं मात्र नक्की आहे. कारण उदयन महाराज यांनी साधा त्या कुटुंबियांना फोन केला नाही केला हे अजून ठाव नाही, परंतु त्यांनी मस्साजोग येथे भेट द्यायला पाहिजे होती. कारण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे बहीण भाऊ आहेत आणि त्यांच्याच एकदम जवळचे ते संबंध असलेले उदयन महाराज भोसले हेच कारण आहे का? मग ते प्रतिक्रिया का देत नाही आहेत? पंकजा मुंडे यांना ते बहीण मानतात, धनंजय मुंडे यांना देखील ते जवळचं मानतात. असो महाराज, तुम्ही चुकले नाहीत, परंतु याच्यामध्ये पुढे येऊन तुम्ही देखील बोललं पाहिजे. हे प्रकरण साधं सोपं नाही बरं का. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि walmikkarad यांच्यावरती देखील बोललं पाहिजे. कारण बीड जिल्ह्यातील जनता असे खूप काही कमेंट येतात, खूप काही सारे व्हिडिओ येतात. ठीक आहे, काही गोष्टी चुकीच्या असतात, पण सर्वच लोक जर एका जिल्ह्याबद्दल आणि एक दोन व्यक्तीबद्दल बोलत असतील तर तिथे मात्र काहीतरी घडत असेल तेव्हाच लोक बोलतात. उदयन महाराज, आपण त्या पीडित कुटुंबांना नक्की भेट द्यायला हवे. याच्यावरती कोण आका कोण बाका आहे त्याच्यावरती देखील तुम्ही बोलले पाहिजे. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर आणि लाईक करायला विसरू नका.